नागपंचमीनिमित्त नीरा नरसिंहपूर परिसरातील गावात मंगळागौर उत्साहात साजरी नागपंचमीनिमित्त नीरा नरसिंहपूर तालुका इंदापूर परिसरातील गावात मंगळागौर उत्साहात साजरी करण्यात आली महिलांनी पारंपरिक गाणी फुगड्या व झोक्याच्या खेळाचा मनमुराद आनंद लुटला तर तरुणांनी पतंग व वावडी उडविण्याचा आनंद लुटला पावसाच्या सरींमुळे आनंदात अधिकच भर पडली पिंपरी बुद्रुक येथील मानकरी पोलीस पाटील वर्धमान आजीनाथ बोडके ॲडव्होकेट भाग्यवंत बोडके यांच्याकडे मंगळागौरी उत्सव साजरा केला जातो पारंपरिक पूजेनंतर सतीश सूर्यवंशी यांच्या डोक्यावरून मंगळागौरीची प्रतिकृती फटाके वाजवत गावातून काढण्यात ता आली त्यानंतर भीमा नदी तीरावर जाऊन आरती करून नदीपात्रात विसर्जन करण्यात आली यावेळी गावातील महिलांनी गाणी म्हणत मंगळागौरीला निरोप दिला यावेळेस महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या गणेशवाडी येथील मानकरी ज्ञानदेव दशरथ घोगरे व कल्याण जगन्नाथ घोगरे यांच्या पाटील कोंडिबा कुंभार यांनी तयार केली प्रतिकृतीच्या वरील बाजूस मातीचे अश्वारूढ देव ठेवण्यात आले सायंकाळी प्रतिकृती वाजत गाजत भीमा नदीच्या तीरावर नेण्यात आली नदीकाठावर आरती करून त्यांचे नदीत विसर्जन करण्यात आले तर ओझरे येथील नरसिंह रामचंद्र पालवे यांच्याकडे परंपरेने मंगळागौर असते परिसरातील नरसिंहपूर सराटी गिरवी टनू गावातही नागपंचमी सण व मंगळागौर उत्सव साजरा करण्यात आला पावसाळा सुरू होऊन जवळपास साडेतीन महिने संपत आले आहेत तरी सुद्धा पावसाने दांडी मारल्याने शेतकरी राजा चिंतेत आहे पण आज सायंकाळी मंगळागौर विसर्जनावेळी वेळी पावसाने हजेरी लावल्याने सर्वांच्या चेहऱ्यावर हसू दिसून आले तर महिलांनी जादाचा पाऊस पडून शेत शिवारे फुलू दे असे साकडे मंगळागौरीला घातले उजनी धरण भरल्याने शेतकऱ्यांची चिंता मिटल्याचे समाधान दिसून आले कार्यकारी संपादक एस बी तांबोळी नरसिंहपूर इंदापूर